Hello friends, my name is Vinaya. आज मी तुम्हाला इंग्रजी असे छोटे छोटे वाक्य बोलून दाखवणार आहे. त्याच्यात माझी मम्मा हेल्प करणार आहे. तर स्टार्ट.
मी विद्यार्थी आहे.
I am a student.
तू तयार आहेस का?
Are you ready?
हे पुस्तक तुझ्याकरता आहे.
This book is for you.
मी सकाळी लवकर उठते.
I wake up early in the morning.
मी माझे दात घासते.
I brush my teeth.
हे काय आहे?
What's this?
पटकन इकडे ये.
Come here quickly.
आम्ही सामना हरलो.
We lost the match.
तू केव्हा आलास?
When do you come?
ही आमची शाळा आहे.
This is our school.
मी पोहू शकतो.
I can swim.
ही माझी वर्गखोली आहे.
This is my classroom.
कृपया शांत बस.
Please keep quiet.
कृपया किती वाजलेत?
What's the time, please?
माफ कर.
Sorry.
मी दूध पिते.
I drink milk.
त्याचा शर्ट लाल आहे.
His shirt is red.
तो माझा मित्र आहे.
He is my friend.
ते उद्या येतील.
They will come tomorrow.
मी रात्री दहा वाजता झोपते.
I go to bed at ten P M.
मला इंग्रजी सर्वात जास्त आवडते.
I like English the best.
मी दहा वर्षाचा आहे.
I am ten years old.
तो चांगला मुलगा आहे.
He is good boy.
Sarvesh माझा भाऊ आहे.
Sarvesh is my brother.
तुला कोणता खेळ खेळायला आवडतो?
Which game do you like to play?
मी तुझ्यावर रागावले आहे.
I am angry with you.
मी चित्र काढत आहे.
I am drawing a picture. Friends, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye, see you. Naveen Naveen video पाहण्यासाठी Sarvesh Ravi Tale twenty two या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.